आज आज मी माशाची भाजी बनवणार आहे, साधी आणि सोपी, लवकर होईल अशी. चला तर आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यात अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली आहे. पेस्ट परतून घेऊ. अद्रक लसूण पेस्ट आपली आता तयार होत आलेली आहे. आता त्यात आपण टाकू डाळव्याचं पीठ टाकू थोडंसं तेलामध्ये. डाळव्याचं पीठ लाल झालेलं आहे. आता आपण टाकू मध्ये मसाला, गरम मसाला, काळा मसाला आणि मिरची पावडर. आता आपण टाकू मासे. मासे टाकू आपण आता मध्ये. मासे टाकलेले मध्ये बघा आता. माशाला जास्त गरम व्हायच्या अगोदरच परतून घेऊ. गरम झाल्याच्या नंतर परतल्यावर मासे मधात तुटतात. माशा फ्राय झालेल्या आहे तेलामध्ये. आता आपण एक ग्लास पाणी टाकू मध्ये. एक ग्लास पाणी टाकल्याच्या नंतर हलक्या हाताने हलवून घेऊ आपण. कोथिंबीर टाकू आता आपण त्यात थोडीशी कापून धुवून घेतलेली कोथिंबीर बारीक कापून टाकू. कोथिंबीर टाकते आता कापून बारीक. भाजीला उकळी आलेली. आता आपण एक चम्मच मीठ टाकू त्याच्यामध्ये आणि आपण भाजी झाकून ठेवू. आता माशाची भाजी तयार झालेली आहे.